गुरुजी रेडी आहात?
रेडी आहे.
अर्धा लाडू चंद्रावर, बाप्पा उंदरावर.
गणपती बाप्पा उंदरावर. पहिले उकडीचा मोदक.
आठवा मोदक. लोकांना कळेल ते बरोबर
कधी कधी कळेल?
आपल्या फर्स्ट अॅनिव्हर्सरीला.
ओ रेडी
रेडी गुरुजी, रेडी आहात?
रेडी आहे.
कॅमेरामन सतीश देशमुख के साथ. आई एकदम चेंज करून आलीस.
येस, गणपती बाप्पा मोरया.
मोरया. वा, विषय बदलला.
घंटी कुठे आहे?
मोरया.
येते मी.
मस्त ना?
हो.
अरे मी मागे उभा आहे.
चला,
गणपती बाप्पा
वन टू थ्री.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा
मोरया, मोरया, मोरया. अर्धा लाडू चंद्रावर, बाप्पा उंदरावर.
गणपती बाप्पा उंदरावर. एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार. तर आता गणपती तिथे विराजमान होण्याच्या आधी मला पटकन एक असं एक सुंदर गोष्ट नोटीस करून द्यायची आहे. ती म्हणजे आमचा पहिलाच गणपती होता यावर्षी, त्यामुळे आमच्या हा गणपती असा छान स्पेशल व्हावा म्हणून बोहो हँडक्राफ्ट्स या नावाने इंस्टाग्रामवरती एक हँडल आहे, ज्योत्स्ना, हिने आम्हाला एक सुंदर असं मखर बनवून दिलेलं आहे. त्यातलं जे डिटेलिंग आहे ते सगळं पण फार सुरेख आहे, अगदी छान वर्क आहे सगळं त्याच्यावरती. आणि ते आमच्या देवघरात इतकं अगदी चपखल बसलंय, जणू काही ते खास त्याच्याचसाठी अगदी डिझाईन केलेलं आहे. आणि हे शुभ लाभचे हँगिंग सुद्धा तिने पाठवलेत ज्योत्स्नाने. आणि अशा रीतीने गणपती बाप्पा इथे विराजमान झालेले आहेत.
चला पूजेला सुरुवात करूया.
सुरुवात करूया.
बाकी सगळं बाजूला, पहिले उकडीचा मोदक, ज्यासाठी केला सगळा अट्टहास.
हाच तो मोदक.
हम्म.
कसा केला मी मोदक?
सुंदर बनवलायस, मस्त आलाय.
हम्म.
का हसायला येतं एवढं? नाही का?
माझं अजून जेवण चाललंय, आळूचं फतफद आणि पोळी, पण प्रसाद एका वेगळ्या प्रतलावर आहे. आठवा मोदक,
पहिला आणि दुसरा आहे हा आठवा मोदक म्हणे.
माझ्यातलाही अर्धा खाल्ला, तुझे दोन.
अमृताचं गणित कच, अमृताचं गणित कच आहे, त्याच्यामुळे होऊ शकतं.
गणपतीच्या दिवशी उकडीचे मोदक नाही खायचे तर काय करायचं?
मग काय,
स्लर व्हायला लागलाय रे. हॅलो काय रे, चढतोय मोदक. आता पारूच्या काही पुढच्या एपिसोड मध्ये जर का प्रसाद जर का वेगळा दिसला तर समजून घ्या.
बऱ्याच दिवसांनी हा व्लॉग आलेला आहे, तर कृपा करून अमृताला सांगा मला thanks म्हणायला, कारण की नाहीतर ती बिग बॉस मध्ये रममाण झाली होती. हम्म?
माझं तू नाहीये सोबत तर माझ्या काय करणार?
बिग बॉस आणि तुमचं आहेच ते तसं अतूट नातं.
हा
हम्म, मोठी काय तर ते निकी आणि अरबाज आवडतं तिला.
अरे तुमचं तुमचा
आवडतात त्यांना, रोस्ट करून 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 माझे हात भाजले.
हम्म.
तुमचं दोघांचं बिग बॉस म्हणते मी, कनेक्शन.
हा
तर गणपती बसलेले आहेत, जेवण झालेलं आहे आणि आता ढाराढूर झोपायची वेळ झालेली आहे. सो गुड नाईट.
नाही, आधी थोडे फोटो काढायचे आहेत ना.
पहिलं कामही आहे ना.
हा
हे चिंचेचे झाड दिसे मज चिनार वृक्षा परी, दिसशी तू दिसशी तू नवतरुणी काश्मीरी.
कर ना ऍक्टिंग, हसू नको.
हे चिंचेचे झाड. झालं.
वा, मस्त मस्त.
आमच्या या फोटोशूटसाठी आजोबांना बॅकग्राऊंड सिंगिंग करायचं फिटल्यानंतर, आमच्या फोटोजची हाऊस भागल्यानंतर प्रसाद आणि मी दुसऱ्या दिवशी तयार व्हायला घेतलं एका खास गोष्टीसाठी.
त्यांची हौस होतं.
लवकर उशीर होतोय.
अरे आई शाळेत असताना असं माझ्या वेणा घालून द्यायची आणि असं मी इकडे तिकडे पाहिलं की असं खस करून अशी खेचायची, इकडे बघ ग.
हा कसं दाखव आई.
इकडे बघ.
आणि आज <clears throat> नाही, पण आईला एकंदरीतच बऱ्याच हेअरस्टाईल जमतात आणि पटपट करते ती. आणि आज आता एका खास व्हिडिओ शूटसाठी म्हणून ही सगळी तयारी चाललेली आहे. मेकअप मीच केलेला आहे, मी अशी काय खूप तरबेज नाहीये, पण जरा you know I I have tried.
काय काय आहे स्पेशल काय आहे?
आ,
हा,
लोकांना कळेल ते बरोबर.
कधी कधी कळेल?
आपल्या फर्स्ट अॅनिव्हर्सरीला.
ओ काय आहे ते तर सांग थोडस.
नाही, थोडस काय. तुझा फोन किती वाजतोय अगदी कधी नव्हते.
तिची सागरवेणी पण आत्ता आतापर्यंत मी घालून देतच असते.
हो हो, अजूनही सागरवेणी.
कंगवा दे बरं.
म्हणजे असे ते अर्धवट केस ओले असले की सागरवेणी घातली की दुसऱ्या दिवशी मग ते असे छान असे वेवी होतात.
आणि नॉर्मल वेणी कोण बांधून देतं अमू?
ती मीच बांधते माझी माझी.
आ सांग जरा.
रात्री झोपायच्या आधीची का ती ती मीच बांधते.
हा
प्रसाद.
प्रसाद प्रसादची खूप इच्छा असते की त्याने ती घालून द्यावी. तो शिकलाय रिसेंटली, त्यात त्याचाही व्हिडिओ टाकायचा आहे खरं.
आहे का?
प्रसाद, तू काय करतोय?
Head massage.
Massage असा
हम्म. हो, पहिले जरा गुंता सोडवतो आयुष्यातला.
हा सोपा आहे.
या केसांमुळे सगळा प्रॉब्लेम झालाय.
<laughs> वा वा. काय बाकी काय नाही आवडलं का रे? केसांमुळेच हे झालं काय?
म्हणजे हा.
पुढेही केसच ठेवले होते का मी असे? <laughs>
मला एक सांग, वरचा मेन जो भाग आहे तो तू कसा घेतेस?
तो असावाच लागतो, तो घेऊन नाही चालत.
एक एक मिनिट,
वरचा भाग हा तुम्हाला <laughs> ऑलरेडी पाहिजे.
एक मिनिट थांब, मी सोडतोय. रबर बँड कुठे आहे?
वा वा वा, खूपच मस्त घातलीये.
है ना,
हो, तुला दिसायला असं का करतेस?
काही
पण ते मध्ये काय करते?
मागून अंधारच असणार आहे ना.
काहीच नाही करत आहे ग, ते थोडे केस घेते तिथले, नाही बांधतायत. ऐक जरा तू जरा थोडस माझं बाळे, तू माझ्याकडनं करून घेतेस ना, तुझं डोकं थोडस बंद ठेव थोडा वेळ.
हा जरा ऐक तू. वा वा,
खरं आहे की नाही प्रसाद?
हे मला जमलं पाहिजे फक्त.
हम्म, सगळं करत असतो तू.
सरळ बघ, समोर बघ,
आता तुला टेन्शन नाही ते सुटायची वगैरे काही, मस्त दिसतात. आणि ते अशी जाड वेणी आली आहे ना, तर छान वाटतं.
इकडे बघ. कशाचं शूट आहे हे मला काय माहिती.
कशाचा आहे? अ एवढा छान कसा दिसतोयस तू?
घ्या, कोण कोणास म्हणाले ते इकडे दाखव.
नाही नाही, नको, माझं नको दाखव अजून, राहू दे. खरंच छान दिसतोयस प्रसाद.
ठीक आहे.
हो.
काल बागेतली सगळी फुलं तोडली आणि बनवलं.
आणि मी दिसत होते अशी. कशी वाटते आईने केलेली हेअरस्टाईल आणि मी केलेला मेकअप? तर आम्ही आज जे हे व्हिडिओ शूट केलं ना, तर ते तुम्हाला बघायला मिळणार आहे आमच्या ॲनिव्हर्सरीला अठरा नोव्हेंबरला. त्याच्या आधी फोटोज पोस्ट करणार आहोत, ते तुम्ही बघू शकाल. आणि मग श्रमपरिहार करण्यासाठी आम्ही गेलो आमच्या एका पुण्यातल्या आवडत्या रेस्टॉरंटमध्ये, हॉटेल वैशालीमध्ये. पावसाळ्यामुळे त्यांनी हा सेक्शन असा झाकून टाकलेला आहे.
का आवडतं तुला हे करायला?
चमकतोच एकदम मग तू असा. गणपती मधले ते दोन दिवस प्रसादला सुट्टी होती.
तीन दिवस
तीन दिवस, अरे हा, प्रसादला सुट्टी होती. तर आता वेळ आलेली आहे निरोपाची. बाप्पाला नाही,
माझं विसर्जन होणार आहे.
ए नाही, प्रसादला निरोप द्यावा लागणार आहे उद्या सकाळी.
बरेच जणांचे कमेंट्स असतात की डेली व्लॉग्स, डेली व्लॉग्स. आता काय इथे कॅमेरा घेऊन फिरावं दिवसभर असं झालंय, कसं काय करायचं प्लीज.
आणि तेच झालं, आम्हाला अजूनही तेवढं यूज टू नसल्यामुळे आता आम्ही मम्मी पप्पांकडे, प्रसादच्या मम्मी पप्पांकडे गेलो होतो. आणि तिकडे गेल्यानंतर त्यांच्या सोसायटीमधला सुद्धा गणपती होता. तर तिकडे सगळे चिल्ले पल्ल्यान सगळे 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 भेटायला आले, खास प्रसादला. खरं तर पारू, आम्ही पारू बघतो, आम्ही पारू बघतो वगैरे असं करत सगळं झालं. तिथे आम्ही फोटो काढले एक दोन.
आणि फ्रेशर्स वाले पण होते भरपूर.
गप्प बस.
अरे होते तर होते.
तर आमचं इथे फक्त फोटो काढणं झालं, व्हिडिओ काढणं नाही झालेलं आहे. तर आम्ही पुन्हा एकदा घरी चाललोय, कारण आमच्या बॅग्स तिकडे आहेत. प्रसादला उद्या सकाळी हायवेवरून निघायचं आहे वगैरे सगळं सगळं तामझाम आहे. तर पुन्हा आम्ही परतीच्या प्रवासाला चाललोय. आणि अख्खा दिवस खरं तर आपल्याला कमीच पडतो ना प्रसाद.
मला बोल बोलायला लावूच नको.
<laughs>
तू एक तर उद्यापासून नाही आहे.
सो हे आमचं आता थोडस दुःखाची देवाणघेवाण आता होईल, <laughs> त्यामुळे आम्ही दोघेही तुम्हाला म्हणणार आहोत tata bye bye.
Okay.
Prasad एकदा आपलं हे कर ना अमिताभच्या आवाजात, शिवरात्री शुभ शब्बा खैर,
नमस्ते बहनों और भाइयों, बड़े ही कम शब्दों में आपको सुनाने जा रहा हूँ इस साल का लोकप्रिय गीत, और ये है आ, तो आप सबको गणेश चतुर्थी की बहुत बहुत शुभकामनाएं और आ, मिलते हैं अगले व्लॉग में. तोपर्यंत भेटूच भेटू
बाय. तोपर्यंत भेटूच.
भेटू.
<laughs> शिकलास रे?
पहिल्या दिवशीच. आबा आबा आबा, तो कसा गेला बा.
काय मला कळेल ना काय.
जागे आहेत का? आईस्क्रीम घेऊन जायचं का त्यांना, आई बाबांना?
कोणाला आईस्क्रीम?
हं?
मला नाही वाटत जागे असतील.
विचारतेस का?
अं, झोपले असतील आता.
पटकन विचारते का? ओ.
<laughs>